राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी महासन्मान निधीची दोन हजाराचा आठवा हप्ता आज जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी दोन हजार कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. आता हा निधी थेट बँक खात्यात डायरेक्ट वितरित करण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता पी एम किसानचा बघा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. आता नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणते शेतकरी पात्र आहे, कोणते शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की शेतकरी मित्रांनो आज सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे डायरेक्ट नमोचे दोन हजार रुपये जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो पी एम किसान योजना व केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून चालवली जाते आणि namo shetkari yojana ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. आता बघा कालच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांना namo shetkari योजनाचा आठवा हप्ता कधी येणार असा पत्रकारांनी आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबाला असा प्रश्न विचारला. यावेळी यावरती बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. तो आता ते पैसे आता आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवण्याचे ठरवलेले आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या बारा बँकांना देऊन टाकलेली सुद्धा आहे. व तसे बघा आता सकाळपासूनच मुख्यमंत्र्यांनी हे विस्तार माहिती सांगितलेली आहे. तसेच आता बघा नमो शेतकरी योजनाचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा सांगितलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे दोन हजार रुपये एकवीसव्या हप्त्याचे जमा झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी आता यादी यादी बँकांना आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक ऐका, यामुळे तुम्हाला जर पी एम किसान योजनांचा एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती मिळाले असतील तर आता तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. कारण की बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहे. आता तुम्ही नक्की पाहायचं आहे शेतकरी बांधवांनो, आज डबल खुश होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा पीक विम्याचे सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज पैसे मिळणार आहे. आज वाट पाहायला पहिला दिवस आणि आता या चौदा जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी दोन हजार नमो आठवा हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. सरकारने दोन हजार कोटी रुपये या बारा महत्व महत्त्वाच्या बँकांना पैसे सोडण्यात सोडण्यात आलेले आहे. आता मागच्या वेळी बघा शेतकऱ्यांना मोठा गैरसमज झाला होता, कारण की बघा अनेक बँकांना लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते. आता शेतकरी मित्रांनो बघा काही बँकेंची काही बँकांचा I F C code नाही, तसेच अनेक छोट्या बँक हे मोठ्या बँकेमध्ये प्रलंबित झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे सरकारने फक्त बारा बँकेची यादी अशी सिलेक्ट केलेली आहे ज्यामध्ये पैसे सोडायला का झटपट पैसे शेतकऱ्याच्या खात्यात वरती जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, अशाच बारा बँकेची यादी सरकारने तयार केलेली आहे आणि या बारा बँकेमध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिल्याला पाहायला मिळत आहे. आता यासाठी दोन हजार कोटी रुपयाच्या चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला पाहायला मिळत आहे. आता आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांना नमोचे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला सुद्धा आता सकाळपासून पैसे जमा होणार आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो तयार राहायचं आहे व तसेच पात्र शेतकऱ्याची यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आणि अपात्र शेतकऱ्याची यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला पैसे थोडेसे वेळात मिळणार आहे. आता लक्षपूर्वक आहे का, जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासाचा बघा आतमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणती शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक पाहायचं आहे. पी एम किसानचा जो लाभार्थी होते त्यांच्याच यादी बँकांना देऊन टाकलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी आता वाट पाहत होते. आता बघा तुम्हाला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता मिळाला का? बघा जर तुम्हाला मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे की पुढील अर्ध्या ते एका तासाच्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जशा प्रकारे पी एम किसानचे दोन हजार रुपये आले तशाच प्रकारे आता सेम टू सेम नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये पाहायला म्हणजे की बघा पहिल्या दिवशी या चौदा जिल्ह्यात वाटप करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वप्रथम आपल्याला पी एम किसानचा बघा एकवीस हप्ता आपल्याला दीड वाजता शेतकऱ्याच्या बँकेत जमा झालेला होता. मात्र शेतकरी मित्रांनो बघा नमोचा हे सकाळपासून नाही तर दीड वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कारण की बघा पहिला टप्पा या चौदा जिल्ह्याची लिस्ट सांगितलेली आलेली आहे, त्यामध्ये खालील जिल्ह्याचा आता समावेश केलेला आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या आज जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहे व तसेच कोणते शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा. आता बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये आता बघा शेतकरी मित्रांनो सदतीस लाख शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचे दोन हजार रुपये मिळणार आहे. म्हणजेच की बघा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील सदतीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. व तसेच बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा अडतीस लाख शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा जळगाव जिल्ह्यामध्ये हे बघा बेचाळीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे की त्यांना नमोचे दोन हजार रुपये बँकेत जमा होणार आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो बघा नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा सोळा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे व तसे बघा नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा तेहतीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे, त्यांना सुद्धा आता नमोचे दोन हजार रुपये मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस लाख शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस लाख शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि बघा लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा चोवीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा एकोणवीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अठरा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्तावीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा सोळा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा चौऱ्याण्णव लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा पुणे जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम सर्वात जास्त शेतकरी पात्र ठरलेले आहे आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अठरा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती बघा योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हाया व्हा बघा व्हायात यासाठी बघा यासाठी सरकारने बँकेसुद्धा निवडलेले आहे. कारण की बघा योग्य रीतीने शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा व्हावं त्यासाठी सरकारने काही बँक सिलेक्ट केलेले आहे. आता ते कोणकोणत्या बँक आहे, जर शेतकरी मित्रांनो जर तुमचं या बँकेत खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता शे सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या बँक आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आता कोटक महिंद्रा बँक व तसे बघा H D F C bank, तसेच बघा Indian bank, Axis bank, I C I C bank व तसे येस बँक आहे. बघा bank of India, Maharashtra bank, post office bank आणि एस बी आय बँक, त्याच बँकेला स्टेट बँक ऑफ इंडिया असं म्हणतात. या निवडलेल्या बँकाच्या यादीत देण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये लवकरच पैसे सोडले जाणार आहे, कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा परंतु नमो शेतकरी योजनांचे दोन हजार रुपये तुम्हाला अटी व पात्रतानुसार या ठिकाणी मिळणार आहेत. या शेतकऱ्यांना वार्षिक उत्पादन अडीच लाखापेक्षा आतमध्ये आहे त्यांनाच हा हप्ता मिळू मिळणार आहे. तसेच बघा ज्या शेतकऱ्यांची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांनाही हप्ता मिळणार नाही. यामुळे पी एम किसानचा हप्ता मिळूनही नमोचा हप्ता ना मिळण्याची शक्यता आहे. हे पैसे घेण्यासाठी आधार कार्ड बँकला लिंक करणे आवश्यकता आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर पैसे मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँकेत पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला पैसे जमा झाले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.